नमस्कार मित्रांनो, मी सौरभ Programming Keedaच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला व तुमच्या करिअरमध्ये आणि बिझनेसमध्ये खूप मोठा फरक घडवू शकते. ती म्हणजे आहे WordPress. ही जी 30 days WordPress Marathi playlist आहे, याच्यामध्ये तुम्ही स्टार्ट टू एंड म्हणजे बेसिकपासून मॉनिटायझेशनपर्यंत जे जे काय WordPressमध्ये करता येईल ते ते मी तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये, या सिरीजमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण सुरू करूया ह्या व्हिडिओला. तर तुम्ही कधी विचार केला की तुम्ही आपली एक प्रोफेशनल वेबसाईट असावी, आपला स्वतःचा ब्लॉग असावा, ऑनलाईन पैसे कसे कमवायचे असतील किंवा बिझनेस डिजिटल वर्ल्डमध्ये कसा आणायचा, तर हे सगळं करणं सोपं आहे. ते म्हणजे WordPressमध्ये खूप सोपं आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोडिंग शिकायचीही गरज नाही. अगदी खरंच शून्य कोडिंग नॉलेज असलं तरीही तुम्ही WordPress वापरून सुंदर आणि प्रोफेशनल वेबसाईट तयार करू शकता. WordPress म्हणजे काय, WordPressची ओळख काय? तर WordPress म्हणजे एक कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे ज्यावर जगभरातील 30 ते 40% पेक्षा जास्त वेबसाईट तयार झालेल्या आहेत. त्यासाठी blogger, small business owners, e-commerce stores अशा मोठमोठ्या कंपन्या सगळे WordPress वापरत आहेत. WordPress याच्यामध्ये फ्री प्लस ओपन सोर्स आहे. थीम आणि प्लगइन मुळे तुम्ही कस्टम डिझाईन करता येते, SEO friendly आहे आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे युजर फ्रेंडली आहे. ही प्लेलिस्ट का, या प्लेलिस्टचा उपयोग कशासाठी आहे? तर मला माहीत आहे की इंटरनेटवर WordPress शिकण्यासाठी खूप व्हिडिओज आहेत, पण त्यातला एक बहुतेक कंटेंट इंग्रजीमध्ये आहे किंवा हिंदीमध्ये आहे, विखुरलेला आहे आणि स्टेप बाय स्टेप नाही. म्हणूनच मी तुमच्यासाठी आणतोय तर 30 दिवसाचं WordPress मराठीमध्ये. हा प्लेलिस्टमध्ये आपण अगदी सुरुवातीपासून डोमेन खरेदी करण्यापासून ते प्रोफेशनल वेबसाईट तयार करून ऑनलाईन पैसे कसे कमवता येईल आणि हे सगळं शिकणार आहोत, ते सोप्या आणि मराठी भाषेमध्ये, एक्झाम्पल सकट आणि प्रॅक्टिकल डेमो देऊन. तर या व्हिडिओमध्ये पहिल्या वीकमध्ये आपण काय शिकणार आहोत की बेसिक कंटेंट शिकणार आहोत. म्हणजे काय की WordPress म्हणजे काय, डोमेन कसे खरेदी करायचे, नंतर डोमेन WordPress install कसं करायचं, त्याचं सी पॅनल काय, लोकल होस्ट काय, डॅशबोर्ड ओव्हरव्ह्यू कसा असेल, पोस्ट आणि पेज काय आहे, मीडिया कॅटेगरी काय आहे, मीडिया कॅटेगरीज काय आहेत, टॅग काय आहेत, कोणत्याही ब्लॉगला टॅग कसे लावायचे, किंवा जर एखादी तुम्हाला जर इमेज अपलोड अटॅच करायची असेल तर ती इमेज अटॅच कशी करायची, नंतर युजर्स रूल कसे असेल, परमिशन काय असेल, हा या पहिल्या आठवड्याचा तुम्हाला WordPressचा पायाभूत ज्ञान मिळेल. त्याच्यानंतर दुसऱ्या वीकमध्ये आपण शिकणार आहोत की फ्री थीम आणि प्रीमियम थीम का असते, थीम इन्स्टॉल कशी करायची, त्या थीमला कस्टमायझेशन कसं करायचं, मेनू काय आहेत, विजेट काय आहेत, स्लाइड बार काय आहेत, त्याच्यानंतर होम पेजचं सेटअप कसं करायचं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादी वेबसाईट चेक करता त्यासाठी होम पेज कसं असलं पाहिजे, त्याचं हेडर कसं असेल पाहिजे, फुटर कसं असलं पाहिजे, तुम्हाला लोगो कसा ॲड दाखवायचा आहे, ते या दुसऱ्या वीकमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर एलिमेंटर काय, ब्लॉग एडिटर काय, नंतर तुम्हाला मेन महत्त्वाचं म्हणजे की तुमच्या वेबसाईटमध्ये कॉन्टॅक्ट पेज हे महत्त्वाचं आहे, जेणेकरून एखाद्या युजरला किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्यासाठी तुमच्याकडे कनेक्ट व्हायचं असेल, म्हणजे तुम्हाला काहीतरी रिक्वायरमेंट द्यायची आहे किंवा एखादं काहीतरी तुम्हाला रिक्वायरमेंट द्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट पेज हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात हे आपण शिकणार आहोत. नंतर तिसऱ्या वीकमध्ये आपण शिकणार आहोत की प्लगइन आणि वेबसाईटचे फीचर्स शिकणार आहोत. म्हणजे प्लगइन काय आहे, प्लगइन SEO नंतर बॅकअप कसं घेता येतो, वेबसाईट सिक्युरिटी कशी असेल, वर्डफेन्स काय असेल, लॉग इन प्रोटेक्शन कसं असेल, स्पीड ऑप्टिमाइज कसं करता येईल, कॅचे किंवा इमेज कंप्रेस कसं करता येईल, कमेंट काय असतील, स्पॅम प्रोटेक्शन कसं देता येईल, मल्टी लँग्वेज म्हणजे मल्टिपल लँग्वेजमध्ये ह्याचं सेटअप कसं करता येईल ते आपण बघणार आहोत. तिसऱ्या आठवड्यामध्ये आपण या वेबसाईटसाठी मजबूत आणि सुरक्षित फीचर्स बघणार आहोत. नंतर चौथ्या वीकमध्ये आपण बघणार आहोत की WordPress मध्ये SEO tag हा महत्त्वाचा. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही Googleला गेलात आणि सर्च केलं तर त्या तुम्ही जे सर्च करता त्या रिलेटेड तुम्हाला खूप मल्टिपल साऱ्या वेबसाईट येतात. तर त्यासाठी तुमची वेबसाईट, तुम्ही जे बनवलेला ब्लॉग असेल किंवा तुम्ही जे बनवलेली वेबसाईट असेल ती रँक फर्स्ट रँकला कशी आली पाहिजे, यासाठी जे SEO tag असेल ते कसे ॲड करायचे ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर WooCommerce setup. WooCommerce setup आणि पेमेंट गेटवे कशासाठी लागेल की जर तुमची एखादी वेबसाईट ई-कॉमर्स असेल, तुमच्या शॉपचे कोणतंही प्रोडक्ट विकायचं असेल तर तुम्हाला ही WooCommerce website लागणार, म्हणजे ई-कॉमर्स वेबसाईट लागणार आहे. त्यासाठी WooCommerce हा प्लगइन असेल. नंतर मग तुम्हाला जर पेमेंट गेटवे ॲड करायचं असेल तर हे प्लगइन आपण दाखवणार आहोत. नंतर मग ॲडसेन्स कसं लावायचं, ब्लॉगच्या वेबसाईटला किंवा एखाद्या वेबसाईटला जर ॲडसेन्स लावायचं असेल तर ते कसं लावायचं, ॲफिलिएट मार्केटिंग कशी करायची, नंतर मग कस्टम CSS कसं बनवायचं, म्हणजे तुमचे ते कलर कोड वगैरे द्यायचं असेल तर ते कसं द्यायचं, नंतर मग फायनल कोड कसा कंप्लीट करायचा. या चौथ्या आठवड्यात आपण वेबसाईटवरून पैसे वगैरे कसे कमवायचे, ॲडसेन्सनुसार पैसे कसे कमवता येतील हे आपण बघणार आहोत. नंतर पुढच्या लास्ट आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की स्वतःचा ब्लॉग सुरू करू शकता. म्हणजे हे जर तुम्ही जर 30 दिवसाचं पूर्ण जर ही व्हिडिओ जर प्लेलिस्ट जर पाहिलीत तर तुम्ही स्वतःचा ब्लॉग सुरू करू शकता किंवा एखाद्याची बिझनेस वेबसाईट बनवू शकता. तुमचं जर शॉप असेल किंवा किराणा मालाचं दुकान असेल किंवा एखादं मोबाईल शॉप असेल किंवा परफ्यूमचं शॉप असेल तर तुम्ही ई-कॉमर्स वेबसाईट बनवून तुमचं ई-कॉमर्स स्टोअर तुम्ही सुरू करू शकता, ऑनलाईन प्रोडक्ट विकू शकता, फ्रीलान्सिंग करू शकता. जर फ्रीलान्सिंग तुम्हाला करायचं असेल तर फ्रीलान्सिंग कसं करता येईल तेही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्व शक्य आहे तुम्हाला करण्यासाठी, फक्त तुम्ही दररोज शिकण्याची तयारी ठेवा. म्हणूनच जर तुम्हाला WordPress शिकायचं असेल तर ही 30 दिवसाची प्लेलिस्ट कंप्लीट करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि सुरू करूया आपली WordPress journey. Thank you.